नमस्कार बालमित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या मना खान्देस्नी माटी या कवितेचं गायन करणार आहोत. शेतकरी शेतावर काम करताना आपल्या शेतातल्या मातीचं वर्णन अतिशय कौतुकाने करतो आहे. अहिराणी भाषेतली ही कविता अहिराणी गोडवा तेवढ्याच ताकदीने आपल्या मनात पेरते आहे. ऐकूयात. मना खान्देसनी माटी सोनानी थाटी, जागे जागे देखा ऐराणीनी दाटी. मना खान्देसनी माटी सोनानी थाटी, जागे जागे देखा ऐराणीनी दाटी. मना खान्देसनी माटी सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस. मना खान्देसनी माटी सोनानी मूस, शिवारे शिवारे हिरवागार ऊस. मना खान्देसनी माटी कच्ची चांदीना तुकडा, केई कमय जाना देखिल्या मुखडा. मनी खान्देसनी माटी कच्ची चांदीना तुकडा, केई कमय जाना देखिल्या मुखडा. मना खान्देसनी माटी लोणी सारखी मऊ, पिकस सालो साल साय माय गहू. मना खान्देसनी माटी लोणी सारखी मऊ, पिकस सालो साल साय माय गहू. मना खान्देसनी माटी माटी भगवान, सदा तीना जीवर नै कसा निवान. मना खान्देसनी माटी माटी भगवान, सदा तीना जीवर नै कसा निवान. मना खान्देसनी माटी सोनानी थाटी, जागे जागे देखा ऐराणीनी दाटी. धन्यवाद बालमित्रांनो.